नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज 2 सप्टेंबर वार आहे सोमवार. आज आलेली आहे सोमवती अमावस्या. याला पिठोरी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जाते. या दिवशी शिवमंदिरात आवर्जून जावे, शिवांची विधिवत पूजा करावी, कारण हा जो दिवस आहे हा अतिशय शुभ दिवस म्हटला जातो. पिठोरी अमावस्येच्या दिवशी दानधर्म केल्याने, पवित्र गंगेमध्ये स्नान केल्याने त्याचे पुण्यफळ जे आहे ते 100 पटीने प्राप्त होत असते. आपले पित्र शांत होत असतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद प्राप्त करून देत असतात. आपल्या घरातील संकट विघ्न दूर होण्यासाठी, कुटुंबामध्ये पतीची मुलाची प्रगती होण्यासाठी अमावस्येच्या दिवशी आवर्जून काही उपायसुद्धा करावे. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी घरामध्ये आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत ही वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे घरातील नकारात्मकता दूर होत असते, घरामध्ये विघ्न संकट येत नाही. तर हा उपाय आपल्याला कोणत्या वेळेत करायचा आहे? संध्याकाळी माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते, तिन्ही सांजेला हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय आपल्या घरामध्ये धनसंपत्ती, यशप्राप्ती होण्यासाठी, घराची मुलाची प्रगती जी आहे ती होण्यासाठी करायचा आहे. घरातील 7 पिढ्याचे दारिद्र्य कमी होऊन घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहावी, त्यासाठी सोमवती अमावस्येच्या दिवशी साधी सोपी उपाय करून आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी आणि धनप्राप्ती होत असते. या दोन उपायापैकी आपण जर या अमावस्या तिथीला एक उपाय जर केला तर आपल्या जीवनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होत असतात व तुमच्या सर्व घरातील अडचणी दूर होतील. पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपण महत्त्व जाणून घेऊया की पिठोरी अमावस्येच्या दिवशी सोमवती अमावस्येचं महत्त्व जाणून घेऊयात. तर पहा, ही जी तिथी आहे ही तिथी आपल्या पितरांना समर्पित असते. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येत असते. प्रत्येक वारानुसार अमावस्या तिथीला वेगवेगळं महत्त्व आहे. सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जाते. शनिवारी येणाऱ्या अमावस्या तिथीला शनी अमावस्या असं म्हटलं जाते. शनिवारी आणि सोमवारच्या दिवशी आलेली जी अमावस्या आहे ही शिवशंकर यांना समर्पित असते, म्हणून या दिवसाचं महत्त्व जे आहे ते खूप वाढले गेलेलं आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी पवित्र गंगेमध्ये स्नान करायला, दानधर्म करायला अतिशय महत्त्व दिले जाते. पवित्र गंगेमध्ये जाणे शक्य होत नसेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे आणि शास्त्रशुद्ध पद्धतीने आपल्याला आंघोळही करून घ्यायची आहे. यामुळे पवित्र गंगेमध्ये स्नान करायचं पुण्यफळ आपल्याला लाभत असते. आपल्या क्षमतेनुसार दानधर्म केल्याने पुण्याची प्राप्ती होत असते. पितृदोष कमी होत असतो. पितृ तृप्त होऊन आपल्याला आशीर्वाद प्राप्त करून देतात. सोमवती अमावस्येच्या दिवशी व्रत केले जाते. या व्रताचे फळ जे आहे ते दुप्पटपटीने आपल्याला मिळत असते. या दिवशी शिवशंकर आणि माता पार्वतीची एकत्रित पूजा केल्याने आपल्या सौभाग्याची प्राप्ती होत असते. आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यामध्ये व त्यांच्या धनप्राप्तीमध्ये, यशप्राप्तीमध्ये नोकरी प्राप्ती होत असते. आपल्या वैवाहिक जीवनामध्ये सुखसमृद्धी नांदत असते. चला तर जाणून घेऊया उपाय कसा करायचा आहे. आपल्या हिंदू शास्त्रामध्ये सोमवती अमावस्या अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी व्रत करून शिवशंकराची उपासना करून सेवाविधी करून शिवशंकराची उपासना व्रत करून व रुद्राभिषेक करून आपल्या जीवनामध्ये दुःख गरिबी वाटायला येत नाही, त्यांच्या वाट्याला नेहमी सुख समृद्धी येत असते. या दिवशी गव्हाचे पीठ, तांदूळ, तेल, तूप, काळे तीळ किंवा पांढरे तीळ साखरेचे दान केल्याने आपल्या वैवाहिक जीवनामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते. माता लक्ष्मी घरामध्ये अखंड स्वरूपात वास करत असते. आपल्या नातवंडावर शुभ आशीर्वाद प्राप्त होत असतात. सोमवती अमावस्येच्या दिवशी उपवास व्रत केल्याने अखंड सौभाग्याची प्राप्ती होत असते. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी, पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. या दिवशी पवित्र गंगेमध्ये स्नान करून दानधर्म नक्की करावे आणि त्यानंतर शिवलिंगाला कच्च्या दुधाने जल अभिषेक करावा, गंगाजलाने रुद्र अभिषेक करावा. यामुळे आपल्या जीवनातील कालसर्पदोषापासून व कुंडलीत काही दोष असेल, शनिदोष असेल तो सुद्धा कमी होत असतो व त्याचबरोबर 3 पिढ्याला लागलेला पितृदोष कमी होत असतो. या उपायामुळे कालसर्प दोषाचे निवारण होत असते. आपल्या पितरांच्या आत्म्याला शांतीसुद्धा मिळत असते. माता लक्ष्मी घरात प्रवेश करत असते. तर पहा, आपल्याला हा कापूर कोणत्या वेळेस जाळायचा आहे. ज्यावेळेस माता लक्ष्मी घरात प्रवेश करत असते संध्याकाळी 6 वाजता हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर तुम्ही 6 ते 12 वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर पहा, घरामध्ये संध्याकाळी 6 वाजता हा उपाय आपल्याला करायचा आहे. संध्याकाळी कापूर घरामध्ये जाळल्याने घरामध्ये आनंद निर्माण होतो, वातावरण शुद्ध तयार होते, घरामध्ये कधीही वाद होत नाही, घरातील सर्व अडचणी दूर होतात, घराची मुलाची प्रगती जी आहे ती जास्तीत जास्त प्रमाणात होत असते. आपल्या जीवनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करणारा अत्यंत प्रभावी हा उपाय म्हटला जातो. तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. तर पहा, घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असेल, वास्तुदोष असेल, घरामध्ये प्रखर पितृदोष आहे, आपण एखादं काम करायला जातो त्यामध्ये सतत अडचणी निर्माण होतात, घरामध्ये आजारपण वाढायला लागते, या घरामध्ये आर्थिक अडचणी आपल्या उद्भवत असतात, भासू लागते. हा उपाय आपल्याला संध्याकाळी 6 वाजता करायचा आहे. भीमसेन कापूरच आपल्याला हा उपाय करण्यासाठी घ्यायचा आहे. तर पहा, हा जो छोटासा कापूर आहे हा घरातील नकारात्मकता, दोष, वाईट, शत्रुपीडा घरातून बाहेर काढत असतो. घरामध्ये सकारात्मक लहरी ज्या आहे त्या प्रवाह करत असतात. घरात पूजेमध्ये विधीमध्ये कापूर जाळणे अत्यंत शुभ मानले जाते. कापुराशिवाय पूजाविधी हवन अपूर्ण मानले जाते.
कापूर घरात जाळल्याने घरातील वातावरण शुद्धमय आणि सुगंधित होत असते. सात पिढ्याचे दारिद्र्यसुद्धा कमी होत असते. घरात सकारात्मक ऊर्जा जी आहे ती प्रवाह करत असते. घरात आनंद तयार होत असतो. कापुरामध्ये अनेक औषधी गुणधर्म असल्याचे सांगितले गेलेले आहेत. वास्तुशास्त्रामध्ये, ज्योतिषशास्त्रामध्ये कापुराचा अत्यंत प्रभावी उपाय केला जातो. कापूर घरात जाळल्याने घरातील ग्रहदोष, वास्तुदोष कमी होतो. भीमसेन कापूर घरात जाळल्याने धनसंपत्तीमध्ये वाढ होत असते. घरामध्ये आनंद राहण्यासाठी कापुरासोबत ह्या वस्तू जाळायच्या आहेत. चला तर जाणून घेऊया कोणत्या वस्तू आहेत. तर पहा, अत्यंत महत्त्वाचा दिवस म्हणजे संध्याकाळ आणि सकाळी या वेळेत ब्रह्ममुहूर्तावर घरामध्ये कापूर जाळायला हवा. घरामध्ये दोन्ही वेळेस जर कापूर प्रज्वलित करून आरती केल्याने घरातील जे वातावरण आहे ते शुद्ध होत असते. घरातील नकारात्मकता दूर होत असतात, दोष दूर होत असतात. आरती करण्यापूर्वी काही गोष्टीला खूप महत्त्व दिले जाते. आरती करण्या अगोदर संपूर्ण घर आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. झाडू आपल्याला संध्याकाळी 6:30 वाजण्या अगोदर घरामध्ये स्वच्छता झाडूने करून घ्यायची आहे आणि जो कचरा आहे उंबरठ्यावरचा आणि घरातील जो कचरा आहे तो डस्टबिनमध्ये आपल्याला टाकून द्यायचा आहे. यामुळे घरामध्ये पैसा हा टिकून राहतो आणि घरामध्ये मुलांना चांगली नोकरीसुद्धा लागत असते. नातेसंबंध तुटलेले आहेत, घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद होत आहे, घरामध्ये आजारी व्यक्ती पडला आहे की दुसरा व्यक्ती आजारी पडतो, ह्या समस्या दूर होण्यासाठी हा उपाय नक्की करून पहा. तर पहा, आपल्याला उपाय करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला शिवशंकराची प्रदोष काळामध्ये पूजा करायची आहे. आपल्याला दही व कच्चे तांदूळ शिजवून घ्यायचे आहेत. भात तयार करून घ्यायचा आहे. त्यामध्ये मीठ न टाकता हा भात आपल्याला अर्धी वाटी शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला दही आणि भात एकत्र करून शिवपिंडीला लावायचा आहे. त्यानंतर तुपाचा दिवा आवर्जून अगोदर लावायचा आहे. कणकेचे दिवे तयार करायचे आहेत आणि त्यामध्ये आपल्याला शुद्ध तूप टाकायचं आहे. काळे तीळ चिमूटभर टाकायचे आहे आणि त्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. महामृत्युंजय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर शिवलीला अमृत या ग्रंथाचा 11वा अध्याय पठण करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हा उपाय करण्यासाठी भीमसेन कापूर इथे 5 वड्या आपल्याला एक कापुराच्या भांड्यामध्ये घ्यायच्या आहेत. 2 वेलची घ्यायच्या आहेत. 5 आपल्याला इथे ज्याला फूल आहे असं लवंगा इथे घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये 2 तमालपत्र टाकायचे आहे. अर्धा चम्मच तूप टाकायचं आहे आणि त्यानंतर हा जो कापूर आहे हा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला शिव व पार्वतीची एकत्रित पूजा आरती करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या घरातील दरवाजे आणि खिडक्या संपूर्ण उघड्या करायच्या आहेत.
ज्यामुळे घरातील जीवजंतू, वास्तुदोष, नकारात्मक दोष घरातून बाहेर जाईल आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा जी आहे ती प्रवाह करेल. त्यानंतर आपल्याला उंबरवट्यावर जायचं आहे. 5 वेळा उंबरवट्यावरून आपल्याला उतरून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये शुद्ध तूप आणि परत भीमसेन कापुराच्या वट्या टाकायच्या आहेत, प्रज्वलित करायचं आहे आणि हे जे कापूर आहे हा प्रज्वलित करून उजव्या साईडला आपल्याला ठेवून द्यायचे आहेत. तर पहा, घरामध्ये ही जी वस्तू आहे, हे जळलेल्या ज्या वस्तू आहेत, ज्या घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी आपण कापुरासोबत वस्तू जाळलेल्या आहेत त्या घरामध्ये आणू नये. तसेच डस्टबिनमध्ये तुम्हाला किंवा तुम्हाला रस्त्यात ओलांडला जाणार नाही अशा ठिकाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे. समृद्धी कायम टिकून राहते, घरामध्ये शत्रुपीडा तयार होत नाही, 7 पिढ्याचे दारिद्र्यसुद्धा कमी होत असते. म्हणून हा एक उपाय संध्याकाळी नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.